तांदळाची खीर करण्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदूळ, वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी, तूप आणि पावणा वाटी साखर घेतली आहे. तांदळाला मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊन त्याला दहा ते पंधरा मिनिटं भिजत घातलेलं. आता ह्याला मी मिक्सरला वाटून घेते जाडसर असं. गॅसवर मी पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलंय. दूध जेव्हा गरम झालं की मग मी तांदळाची जी आपण जाडसर अशी पेस्ट केली आहे ती टाकून घेईल. दुधाला मी पाच ते सात मिनिटापर्यंत चांगलं गरम करून घेईल मीडियम गॅसवर. सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. दुधाला मी चांगलं गरम करून घेतलंय, कच्चं दूध नाहीये हे. आपण आता दुधाला चांगलं गरम केलेलं आहे. आता ह्यात आपण तांदळाची जी पेस्ट करून घेतली आहे जाडसर ती घालून घेते. एकत्र सगळं मिक्स करून घेतेय. आता आपण जे तांदूळ घालून घेतलंय त्याच्याबरोबर दुधाला दहा ते पंधरा मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. गॅस जो आहे मी स्लो मीडियमवरच ठेवलेला आहे, कारण तांदूळ शिजायला थोडा टाइम लागतो, त्यामुळे मी एकदम स्लो गॅसवर, स्लो ते मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनिटापर्यंत तांदूळ शिजसपर्यंत तांदळाला दुधापर्यंत दुधामध्ये शिजवून घेईल. खिरीला सतत हलवत राहायचं, कारण जर हलवलं नाही तर खीर खाली म्हणजे तांदूळ खाली लागायची शक्यता असते, म्हणून त्यामुळे त्याला सतत हलवत राहायचंय दुधाला. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपला खीर जो आहे ती शिजली आहे. खिरीमध्ये जो आपण तांदळाचे पेस्ट टाकले ते शिजून झालेलं आहे. आता ह्यात मी साखर घालून घेते. जे पावणा वाटी अंदाज मी सांगितला होता तेवढे साखर घालून घेतेय.
आता ह्याला मी दहा मिनिटापर्यंत परत चांगलं शिजवून घेईल. साखरेला चांगलं त्याच्यामध्ये मिक्स होऊ देईल, वितळू देईल. गॅस जो आहे मी स्लोवरच ठेवलेला आहे. आता सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता ह्यात मी तूप घालून घेते. एक चमचाभर मी तूप घालून घेतलंय. ह्याला मिक्स करून घेते. जशी जशी आपली Kheer बनत चालली तशी तशी ती घट्ट होत चालली आहे. आता यात मी वेलची पावडर घालून घेते. आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते घालून घेते. या सर्वांना मी एकत्र करून घेते. आता पदार्थामध्ये थोडंसं मी मीठ घालून घेते, चिमूटभर. ह्या सगळ्यांना मी एकत्र करून घेते. आता आपली Kheer चांगली घट्ट झालेली आहे. आता या खिरीबरोबर खायसाठी मी पुरी करून घेतेय. पुरीसाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात मी चिमूटभर मीठ घालून घेते चवीनुसार. तेल घालून घेते एक चमचाभर. अजवाईन घालून घेते. या सर्वांना मी एकत्र करून घेते. आता जसं जसं लागेल तसं तसं मी पाणी घालून पिठाला मी चांगलं मळून घेते. पाणी घालून मी सगळं पीठ एकत्र करून घेतेय. जसं लागत जाईल तसं पाणी घालत मी पिठाला मळून घेते.
तेल घालून घेतलंय. आता याला मी चांगलं मूठ मारून घेते पिठाला आणि पिठाला चांगलं नरम करून घेते. पीठ आपला चांगला मळून झालेला आहे. आता ह्याला मी पंधरा ते वीस मिनिटापर्यंत सेट व्हायला ठेवून देते. छोटे गोळे करून घेतलेले आहेत, पुरी लाटण्याच्या साईजचे छोटे छोटे हुंडे पाडून घेतलेले आहेत. आता पिठाला मी छोट्या आकारात पीठ लावून जे लाटून घेते हलक्या हाताने. मीडियम साईजचे गोल आकारामध्ये मी पुऱ्या जे बनवून घेतेय. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेतेय. सर्वात पहिले कोरडं पीठ लावून मी जे चपात पुरीला छोटा लाटून घेतेय. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं. आपला तेल चांगलं आता तापून झालेलं आहे. आता ह्यात मी एक एक करून पुऱ्या सोडून घेते. गॅस जो मी मीडियमवरच ठेवलेला आहे. आपली पुरी बघा कशी टम फुगली आहे. मी एक एक करून अशीच पुऱ्या सगळ्या तळून घेतेय. आपल्या पुऱ्या बघा कशा फुलल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेतेय.
माझी कढई लहान असल्यामुळे मी एका टायमाला एक किंवा दोनच सोडतीये. आपली महाराष्ट्रीयन थाली रेडी झालेली आहे. आपली खीर पुरीची थाली जी आहे ती आता रेडी झालेली आहे खाण्यासाठी.
रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.